हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज आपण आख्खा मसूर बघतोय. तर त्याच्यासाठी हे बघा, हा मसूर मी रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. स्वच्छ तीन चार वेळा धुवायला लागतो, कारण त्याला पावडर लावलेली असते. म मसूर हे नेहमी पटकन खराब होतात, त्यामुळे त्याला पावडर लावलेली असते. तर ती स्वच्छ काढून दोन तीन पाण्यात धुवून मग मी भिजत ठेवलेला, तो आता छान भिजलेला आहे. एवढा माझ्याकडे मसूर आहे. त्याच्यासाठी मी एक हा मीडियम कांदा घेतला आहे, एक छोटा टोमॅटो घेतला आहे आणि लसूण ठेचून घेतला आहे, कारण लसणाची फोडणी ना मसुराला खूप छान लागते. आणि तुम्हाला जर लसूण खायचा नसेल तर तुम्ही जिऱ्या मोहऱ्याची जिरं आणि मोहरी ह्याची फोडणी करू शकता. <clears throat> तसंच त्याच्याबरोबर फोडणीसाठी म्हणून मी हिंग घेतला आहे, हळद आहे आणि ह्याला ना मी काळा मसाला घालणार आहे. ह्याच्यात सगळा गरम मसाला मिक्स असतो. मसुराला थोडासा ना गरम मसाला वगैरे असं असलं ना की तेव्हा अजून छान लागतो. आणि मीठ आहे. एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे, जास्त काही लागणार नाही आहे. आता तिखट तुमच्या म ह्याच्याप्रमाणे घ्या, मी एक चमचाच घेतले. आता आपण ह्याला फोडणी घालूया. आणि हा अगदी ना म्हणजे आपल्याला घाई असेल, कुठे कधी जायचं असेल, पटकन करायचं असेल ना, तर हा मसूर रात्री भिजवून ठेवला ना तर पटकन होतो. ह्याला साहित्य पण जास्त लागत नाही, लागतो पण खूप छान. आणि मी काय करते, अगदी उसळ करताना आहे ना खूप सुकी करत नाही, थोडंसं त्याच्यामध्ये रस्सा ठेवते, त्यामुळे ते खायला पण खूप छान लागतं आणि पटकन होतं. आता कुकरमध्ये कुकरलाच मी लावणार आहे, त्यामुळे पटकन होणार आहे. हा एक पाच ते सात मिनटात मसूर फोडणी घातल्यावर होणार आहे. आता आपण त्याला फोडणी करू. हे बघा, मी फोडणीमध्ये लसूण घातलेला आहे आणि तो लसूण असा आपला थोडासा लाल झालेला आहे. मसुराला जिरं पण थोडंसं छान लागतं म्हणून मी थोडंसं जिरं टाकते. लसूण घातल्या खरं तर जिरं किंवा मोहरी घालायची गरज नसते. आणि थोडासा कढीपत्ता टाकला आहे. आता कांदा घालते मी. हिंग घातलेला होता म्हणजे मी आधी फोडणीमध्ये. आता कांदा चांगला आपण तळून घेऊया. कांद्यात थोडंसं मी मीठ टाकते, थोडंसं म्हणजे जेवढं आपल्याला लागेल तेवढं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन मऊ होतो. बघा, आता कांद्यात मीठ टाकल्यावर कांदा लगेच सॉफ्ट झाला आहे.
ह्याला ना लसणाची फोडणी केली ना की खूप छान लागतं. ज्या दिवशी तुम्हाला लसूण खायचा नसेल किंवा जर कोणाला लसूण आवडत नसेल तर त्यांनी जिऱ्याची फोडणी करा. मोहरी घालायला पाहिजे असं काही नाही, जिऱ्याची फोडणी पण खूप छान लागते ह्या मसुराला. तर मी लसणाची फोडणी केली ना का मग गूळ नाही टाकत, पण जिऱ्याची फोडणी करून मसूर जेव्हा करते ना तेव्हा त्याच्यात थोडासा गूळ टाकते चवीला, खूप छान लागतं ते. थोडंसं गोडसर लागलं ना की खूप छान लागतं. हे बघा आता कांदा पण आपला झालेला आहे. तर आता आपण टोमॅटो घालूया ह्याच्यामध्ये. आता टोमॅटो चांगला परतून घेऊया आपण. त्याला काय आणि असं खूप, कारण ते आपण कुकर लावणारच असतो त्यामुळे त्याच्याबरोबर ते सगळं शिजतं, त्यामुळे असं खूप काही हे करायची गरज नाही आहे. आता थोडीशी हळद घालते मी. टोमॅटो आता मऊ पडेल, म्हणजे प पडतोच आहे, मऊ झालेलाच आहे. हे बघा थोडासा तो श्रिंक झाल्यासारखा दिसतोय, त्यामुळे टोमॅटो छान मऊ झाला आणि तो कुकर म्हणजे जेव्हा आपण शिट्टी घेणार आहे त्याच्याबरोबर ते शिजतं, म्हणजे त्या तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आता ह्याच्यामध्येच मी थोडा काळा मसाला आहे तो टाकते. ह्याच्यात सगळा गरम मसाला असतो आणि मसूर करताना ना नेहमी थोडासा गरम मसाला असला ना, जर तुम्ही लाल मिरची पावडर टाकणार असाल, तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुम्ही त्याच्याबरोबर थोडासा गरम मसाला घाला, खूप छान लागते चव. हे बघा आता छान हे झालेलं आहे आपला मसाला पण चांगला टाकला आहे, तेलामध्ये चांगला परतला गेला आहे मसाला. आता आपण हे मसूर टाकू, मीठ पण टाकलेलं आहेच. आता हे मी मसूर स्वच्छ धुवून नंतर पाण्यामध्ये घातले होते. हे बघा आता मसूर घातले, त्याच्याबरोबर थोडं त्याचं पाणी पण टाकलं आहे, कारण आपल्याला थोडासा रस्सा करायचा आहे, अगदी खूप <coughs> खूप पातळ नाही करायचे ते, त्यामुळे थोडंसं पाणी मी ह्याच्यात घातलेलं आहे. आता ह्याला छान हे करून द्यायचं, कड आला की ह्याला मी झाकण लावणार आहे, त्याचा त्याला कड येऊन देणार आहे. आणि ह्या पाण्याला कड आला म्हणजे मसाल्याचा वास निघून जातो, मसाल्याचा वास असा राहत नाही. आणि मग मी त्याला झाकण लावून तीन शिट्ट्या घेणार आहे. अगदी जर ज्यांना खूप कमी शिजलेला लागत असेल त्यांनी एकच शिट्टी घ्या, पण आमच्याकडे थोडं शिजलेलं असलं तर आवडतं, त्यामुळे मग मी तीन शिट्ट्या घेणार आहे. मग तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, आता ह्या पाण्याला चांगला कड आलेला आहे. चांगला कड येऊन द्यायचा. कड येऊन म्हणजे चांगला उकळी आली ना त्याला की त्याचा जो मसाल्याचा वास असतो ना तो निघून जातो. आणि जर आपण उकळी यायच्या आधीच जर झाकण लावलं ना तर त्या भाजीला किंवा जे काही उसळ करणार ना त्याला असा मसाल्याचा मसलट वास येतो. त्यामुळे चांगला कड आलेला आहे. आता मी ह्याला झाकण लावते आणि तीन शिट्ट्या घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, आता कुकर गार झालेला आहे आणि आपली मसुराची उसळ तयार आहे. वाफ येतात ना, मसूर पण छान शिजलेत. मी तीन शिट्ट्या घेतल्या, तीन शिट्ट्यात मसूर छान शिजले आणि थोडासा रस्सा ठेवला आहे मी, कारण मग अगदी खायला सुकं सुकं वाटत नाही म्हणून. आणि त्याच्यावर आता आपण खोबरं कोथिंबीर टाकू. अशी आपली मसुराची उसळ पटकन पा पाच मिनटात शिट्ट्या होतात. म्हणजे एकदा तुमची तयारी असली ना सगळी तर मसूर शिजायला वेळ नाही लागत. पाच मिनटात शिट्ट्या होतात आणि शिट्ट्या झाल्या की पाच सात मिनटं काय कुकर गार व्हायला लागतो, आपली उसळ तयार होते. थोडीशी रस्सा ठेवला आहे मी. हे बघा, आपली उसळ तयार आहे. अशी उसळ केली आणि त्याच्याबरोबर हा आता आंब्याचे दिवस आहेत, त्यामुळे आंब्याचा रस किंवा कापून आंबे घेतले की म्हणजे रु उसळीला थोडासा रस ठेवला ना की पोळीबरोबर फुलक्याबरोबर ही खूप छान लागते उसळ. आणि त्याच्याबरोबर आंब्याचा रस असला की दुसरं काही करायची गरज पडत नाही. आणि भात वरण भात केला की आपला स्वयंपाक अगदी अर्ध्या तासात पटकन होतो. इकडे मसुराची उसळ टाकायची, तिकडे दुसरीकडे वरण भाताचा कुकर लावायचा, पोळ्यांचं किंवा फुलक्या म्हणजे पीठ भिजवलं, आंब्याचा रस काढून गरम गरम फुलके किंवा पोळ्या केल्या की आपण अर्धा तासात जास्तीत जास्त तीस चाळीस मिनटात आपला स्वयंपाक पूर्ण तयार होतो. तर अशी उसळ तुम्ही नक्की करून बघा. कोणाला जर आवडत असेल तर ह्याच्यात थोडासा गूळ टाका. मी आज लसणाची फोडणी दिली म्हणून गूळ टाकलेला नाही आहे. कधी जिऱ्याची फोडणी दिली की मी थोडासा गूळ टाकते, तर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गूळ टाका. अशी उसळ नक्की करून बघा, खायला पण खूप छान लागते. आणि आता पावसाळा सुरू झाला की पावसाळ्यात पट भाज्या मिळत नाहीत, अशा वेळेला अशा या उसळी खूप छान लागतात. धन्यवाद.